आज आपण मस्त क्रिस्पी असा रवा samosa बनवण्यासाठी येथे बघा एका फ्राईंग पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि येथे बघा अर्धा कप पाणी मी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि येथे एका बाउलमध्ये एक वाटी रवा मी काढून घेतलेला आहे आणि रवा आपल्याला छान असा सर्व बाजूंनी पसरवत मध्ये बघा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर आपण यामध्ये कडकडीत गरम केलेलं दोन चमचे तेलाचं मोहन घालून घेणार आहोत आणि रवा छान असा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि नंतर यामध्ये बघा को हलकंसं कोमट पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. पाणी आपल्याला अगदी जास्त घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडं करत आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल बघा अगोदर मी छान असं यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर यामध्ये पाणी आपण थोडं थोडं करत यामध्ये घालून घेणार आहोत. पाणी पण अगदी गरम आहे, त्यामुळे थोडंसं जपूनच घालायचं आहे. आणि एकदा पाणी घातल्यानंतर रवा बघा छान असं फुगायला सुरुवात होते, त्यामुळे लगेच आपण रवा मळून घेणार नाही आहोत. आपण हा रवा असाच झाकून ठेवून देणार आहोत एक अर्धा तासासाठी. छान असं आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा इथे मसाला बनवण्यासाठी एका वाटीमध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी, एक चमचा जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत बघा. आणि नंतर यामध्ये एक चमचा चाट मसाला घालणार आहोत आणि हे सर्व मिश्रण आपण छान असे एकजीव करून घेणार आहोत. या मसाल्यामध्ये जर आपल्याला तिखटाचं प्रमाण जास्त हवं असेल तर आपण आणखी एक चमचा लाल मिरची पावडर वाढवली तरी चालेल, पण हे प्रमाण अगदी बरोबर होतं. आणि बघा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. नंतर बघा इथे एका कढईमध्ये चार चमचे तेल घालून आपण छान असं गरम करून घेणार आहोत. आणि समोस्यांनी जास्त तेल शोषून घेऊ नये यासाठी अगदी चिमूटभर मीठ यामध्ये मी घालून घेते आहे. आणि एक पंधरा ते वीस मिनिटे छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे बघा. आणि पीठ बघा मस्त असं फुगलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेते आहे आणि आता आपण पीठ छान असं मळून घेणार आहोत. मस्त असं फुगलेलं आहे पीठ आणि अगदी मऊसर असं पीठ झालेलं आहे. जर आपल्याला हवं असेल तर आपण यामध्ये तांदळाचं पीठ पण घालून मळू शकता किंवा आपल्याला हवं असेल तर आपण यामध्ये मैदा पण घालू शकता. मी यामध्ये मैदा वापरलेला आहे. यामध्ये थोडंसं मळून घेतल्यानंतर अगदी हलकासा मैद्याचा हात लावून छान असं मी घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे याचा. आणि नंतर आपण मैद्याचाच वापर करून तो छान असा गोलाकार लाटून पण घेणार आहोत. बघा, मी येथे मैदा वापरलेला आहे, अगदी आपण तांदळाचं पीठ वापरलं तरी चालणार आहे. बघा, मस्त असा आपल्याला हा गोळा घट्टसर मळून घ्यायचा आहे, कारण रवा जेव्हा भिजतो तेव्हा तो आणखी पातळ होतो, त्यामुळे त्याचं जी कणिक आहे ती पातळ होत जाते. त्यामुळे पाणी घालत असताना आपल्याला अगदी जपून घालायचं आहे आणि अगदी कमी पाणी लागलेलं आहे मला यासाठी, अगदी एक चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे आपल्याला फक्त एक वाटी रव्यासाठी. आणि नंतर बघा, येथे मी अगदी थोडासा मैदा टाकून याची गोलाकार आपण रोज जशी जेवणासाठी चपाती बनवतो त्याचप्रमाणे याची छान अशी चपाती बनवून घ्यायची आहे. मध्ये आपल्याला जास्त प्रेस करत लाटायचं नाहीये, साईडच्या कडा आपल्याला छान अशा लाटून घ्यायच्या आहेत. आणि साईडच्या कडा लाटत असताना बघा, अगदी जाडसर पण आपल्याला ही चपाती ठेवायची नाहीये, थोडीशी पातळसरच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे, म्हणजेच आपले समोसे पण मस्त असे क्रिस्पी होतील. बघा, मस्त अशी मी गोलाकार चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी किंवा थिकनेस बघा, त्याची थिकनेस एकदम कमी ठेवलेला आहे, अगदी जाडसर आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची नाहीये. नंतर बघा, एक चाकू घेतलेला आहे मी आणि याने आपण याचे छान अशा पट्ट्या कट करून घेणार आहोत. अगोदर जर आपल्याला चाकूने कट करण्या करत असताना बघा थोडेसे अवघड वाटत असेल किंवा आपली जी कणिक आहे ती ओढली जात असेल तर आपण घरात आपल्याकडे जे उलताणं असतं त्याचा वापर करू शकता. त्याने अगदी छान पद्धतीने आपण आकार देऊ शकता आणि जागच्या जागी ते छान पद्धतीने कट पण होतं, ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा, मस्त असं उलताण्याने तुम्हाला ज्या आकारामध्ये किंवा ज्या शेपमध्ये हवे आहेत ते शेप आपण बनवू शकता. इथे इथे बघा, या पट्टीचे मी अगदी स्क्वेअर शेपमध्ये या पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आणि नंतर आपण समोशासारखा म्हणजेच ट्रायंगल सारखा आकार देणार आहोत आणि या पद्धतीने ट्रायंगल सारखा आकार देऊन मी सर्व समोसे बनवून घेणार आहे. अगदी छोटे छोटे समोसे मस्त असे तयार होतात. बघा, या पद्धतीने सर्व शेप आपण बनवून घेणार आहोत. जर आपल्याला डायमंड शेप बनवायचा असेल तर आपण तो पण बनवू शकता. नंतर बघा, तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपण समोसे घालून सतत मिक्स करतच आपण छान असे ते क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. समोसे घालत असताना जेवढे यामध्ये बसतील तेवढेच समोसे घाला, जास्त समोसे घालू नका.
कारण त्यांना फुगण्यासाठी पण स्पेस हवा असतो. त्यामुळे जेवढे बसतायत तेवढेच समोसे आपल्याला एकाच वेळेस घालून घ्यायचे आहेत. जास्त समोसे एकाच वेळी घालायचे नाही आहेत. थोडे थोडे करत एक दोन ते तीन वेळा आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. नंतर बघा समोसे छान असे मिक्स करत करत आपण ते तळून घेणार आहोत. आपल्याला सतत मिक्स करत करतच याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे याचा रंग सर्व बाजूंनी समान आणि सारखाच येतो. एकाच ठिकाणी करपलेले किंवा एकाच ठिकाणी अगदी न भाजलेले असं होत नाही. त्यामुळे आपल्याला कुठलीही गोष्ट तळत असताना किंवा कुठलंही समोसे, कचोरी, गुलाबजामुन तळत असताना सतत मिक्स करत करतच आपण तळून घेणार आहोत. आणि हे बघा, दोन हलकेशे सुरुवातीला टाकल्यामुळे जास्त वाटत होते की त्याचा रंग बदलतो आहे, म्हणून मी ते काढून घेतलेले आहेत अगोदर, कारण ते जास्तच काळ काळपट झाले असते. येथे बघा त्याचा रंग हलकासा बदललेला आहे. आता आपण ते लगेच काढून घेऊया. तेलाची तळण्याची प्रोसेस ही आपण काढून घेतल्यानंतर पण मिनिटभर चालूच असते, त्यामुळे आपल्याला त्याचा रंग हलकासा ब्राऊन झाला का लगेच ते काढून घ्यायचे आहेत. जास्त ब्राऊन व्हायची वाट बघायची नाहीये. हलकेसे ब्राऊन झाल्यानंतर आपण काढून घेतले तरी देखील त्याचा रंग छानच येतो. अशा पद्धतीने बघा मी सर्व समोसे तळून घेतलेले आहेत. आणि येथे बघा एका खोलगट भांड्यामध्ये मी ते काढून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला मसाला मिक्स करण्यासाठी जास्त स्पेस मिळेल. आणि नंतर यामध्ये आपण तयार केलेला जो मसाला आहे तो मी घालून घेते आहे. यामध्ये मी एक चमचाच मसाला वापरलेला आहे. जर आपल्याला हवं असेल तर आपण तो मसाला पण वापरू शकता, उरलेला एक चमचा. पण आपल्याला आपल्या चवीप्रमाणे ह्या मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. नंतर बघा मी हातानेच सर्व समोसे मिक्स करून घेते आहे, म्हणजे मसाला छान असा समोस्यांना लागला जाईल. आणि नंतर हे समोसे बघा तयार झालेले आहेत. हे समोसे आपण बाहेर जाताना पण खाण्यासाठी प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतो. मस्त असे crispy समोसे तयार झालेले, मस्त असा रवा समोसा तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.